गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना मित्रांनो. आणि आज शर्ट कसा काय दिसतोय आणि कसं झालंय, कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला, परवा दिवशी बघितला, बघताय तुम्ही व्हिडिओ रोज बघताय. आणि विषय कसा झालाय, आज म्हणलं जरा थोडस आता आजचं नियोजन असं आहे, आज चाललोय बारामतीला. संपूर्ण व्हिडिओ बघा, हे बी व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि काय झालंय, तुम तुम्ही सबस्क्राईब नवीन कोण आला असेल तर सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करायचं राहिलंय सगळ्यात महत्वाचं. आणि आज मुकडा काय जण म्हणले, तुमच्या कमेंट वाचले, काय जण म्हणली दाढी चांगली दिसती, दाढी करत जाऊ नको. कोणी म्हणले असाच चांगला दिसतोय, रोज दाढी करत जा. नेमकं कसं करावं काय ती कळा नाही, पण हाय अशी वाढून द्या, थोडी निमी ठेवू, काय करू, थोडी वाढून देऊ जरा दाढी. म्हणजे आता ऊन पडलंय चकाट मध्ये, तसं असताना मी काळाच आहे, कधी कधी फिल्टर लावून मी गोरा करण्याचा प्रयत्न करतो इंस्टाला फेसबुकला असं, पण ही ओरिजिनल आहे, एवढा काळा आहेच असं काही विषय नाही. आज आहे शनिवार, सगळी पोरं गेले ती ती शाळेत. आता माझं जरा थोडं सकाळ सकाळ काम आहे, ती करून घेतो, तुला जेवून घेतो. आता जवळजवळ दहा वाजले ते, ते स्वयंपाक चाललाय, भाकरी चालली. काय आहे जेवायला आज?
जेवाय डुबळी.
डुबी आमच्यात पातळ डुबी करते ती जेवण.
अरे बा, डुबळी लागन आपल्याला एक किलो.
हा
एक किलो लागन गट करायची म्हणल्यावर.
मोकळी करायची म्हणजे होय, पहिला भलतीच लागते इकडे.
हा आणि मग आपल्या तसलं काम हे जमतच नाही.
नेहाचा आलाय तर
रेशमन दिले मला जेवायला.
तुम्हाला वाटी दिलं तर तुम्ही आणि भांड्यात ओतून खाता, म्हणून आणि तसं दिलं.
हा जेवायला काय झालं, इकडे आलो जेवायला, इथंच घेतलं. आता जेवण करतोय आज. आज आता काय झालंय, थोडं बातम्या बघत बघत म्हणलं जेवावं, थोडं टाइम नाही न नाही बघितल्यावर थोडं जे जेवण जाईल, पण तसं बी काय नाही, पण बसावं म्हणलं इथं असं ते आजच्या दिवस खुर्चीवर टेबलावर कसं वाटतंय जेवायला, म्हणून आज इथं जेवायला, दुसरा काही विषय नाही मित्रांनो. असं दे.
मला कपडे आणायचे.
अरे कपडे आणायचे तुला, शर्ट दुसरं ना
या शर्टाचं म्हणू नका, हे शर्ट तुम्ही फाडून टाकतो मी, मला नवे कपडे आणायचे.
काय अवघड झाले बाबा.
आता सहलीला जाय मला कपडे आहेत का चांगली? दोन दोन तीन चांगले ड्रेस आहेत.
आणण्या जायचंय सरीला, ऊन पडलंय बाहेर, बाहेर कसं चाललंय. ज्ञानी कुठं गेली,
अण्णा गाडी घे सावलीला, चल साईडला चल, सोडून ये आम्हाला.
कुठं चाललंय,
वस्ती म्हण ते रेशनिंग मिळायचं नाही म्हण, ती सया कराय अण्णांनी बोलावले, परत ते अण्णा रानाचा त्याला सगळ्यांच्या सया पोरांच्या ह्यांच्या रेशनिंगला म्हण, तुमची पण आहे, तुम्ही जा जा चला आणि तिथे करून जा जाता जाता.
काय करायचं, कसलं का माझी नाही
तुमचं पण आधार कार्ड चालवलंय.
माझी मी इथं करून तिथं काय ग चिवळी इकडे आली मोबाईल घेऊन,
धमकी काकाचं होऊन दे की.
कुठे गेली चिवी ज्ञानी? बीम आहे का नाही कुठल्या गोष्टी?
आपण जाऊन आलं म्हणजे मम्मी ती माग, मम्मीला परत मागायचं, मम्मी ती येणार.
ज्ञानी यायची का? जा जाऊ सहाय्य करून ये. ती रेशनिंगचा नवीन नियम आलाय वाटतं, सगळ्यांचे कोकणातले नाव प्रत्येकाने टाकून सह्या करायच्यात असं झालंय.
तुझं ते आधार कुठं होतं नंबर लिहिलेला?
हाय आता मी बी निघालोय बारामतीला.
कुठं नंबर ना फक्त हा, कुठं आहे तिकडं?
बारामतीत हाय ती कामं, बरीच लय काम आहे ती.
तिकडं कुठं
आता जाऊ तुम्हाला
तुझ्या घरात आहे का?
लागायचं तिथं.
चला निघालोय डायरेक्ट दीपक रावण मी. होय,
हम्म आज
आता वाजल्या तर त्या एक. आता बारामतीत काही काम आहे ती ती बारामतीतली काही काम करणार आहे महत्व मत. होय, काम उरकून आमचं बरंच काय काय नियोजन आहे.
काम उरकून घ्यावं ते म्हणलं जरा. हम्म.
बारामतीत पोचलोय देवीच्या देवळापाशी, माळावरची देवी.
हा, वरची देवी.
इकडे आता दिसत नाही गाडीत ना, पण असं रोड आहे पुढं, रोड बघा. इकडे कॅनल आहे नाही नटवलंय दादानी. बारामती रो ही झलक थोडीशी बारामतीतल्या रोडची. का म्हणलं तर बारामतीत गॅस भरावा लागतंय ना. इथं कसं आहे माहिती आहे का, गॅस सध्याला एक्क्याण्णव रुपये के जी असा गॅस आहे.
नाही असं मला जाणवतंय आता.
हम्म झाले बारामतीतले सगळे काम बी झाले होय दीपकराव.
हम्म.
आणि गॅस टाकला,
सीएनजी भरला, सीएनजी.
सीएनजी भरलाय. आणि आम्ही काय चाललंय, आमचं नियोजन असं चाललंय एकूण
सीएनजी पंपावर जळवू शकतो का रे मित्रांनो, कमेंट मध्ये सांगा. सीएनजी
चारशे बावीस रुपयाचा बसला. दाब नसेल काय भानगड, दाब नाही म्हणले.
पण हे तर मीटर कमी धावतोय ना, टाकी तर फुल झाली ना.
नाही नाही टाकी कशाची फुल झाली, दाब असेल तरच इकडे दाब येतोय. मी निघालोय मोरगावला. काय झालंय मित्रांनो, आमचं अचानक ठरलंय, आम्ही मोरगावला आलोयच. तर आता असं ठरलंय की bigg Boss सुरज चव्हाण इथनं जवळ आहे, आठ किलोमीटर आहे, म्हणलं भेटून जावं. होय
हम्म जाता जाता भेटून जावा म्हणलं, एक मुलाखत बी घ्यावा.
हा, बघूया काय म्हणतोय, बघू आता त्याच्या घरचं लावण्याचा थोडासा शॉर्टकट मध्ये प्रयत्न करतो. आम्ही आलोय बरं का मूर्ती सोडून, इथं एक कसलं तरी किल्ला दिसतोय बरं का, जुनं काहीतरी. हा आलोय इथं डायरेक्ट दीपक.
हम्म.
मला वाटतं ही मरियाई माताचंच मंदिर दिसतंय इकडे. होय ये की, येते येत आहे. त्यांच्या बहिणीला फोन केलता, ती म्हणले रानात गेलाय, कुठं गेलाय काय ना इथं म्हणलाय. त्याचं बांधकाम चाललंय ना इथं आता बंगल्याचं मस्त मध्ये खटाखट टकाटक मध्ये. तर हाय हाय आता हाय ते घरी हाय, पण मी निघतानीच फोन केला होता, हाय म्हणले घरी. बारामतीतनं फोन केलतो ना की हाय का, म्हणलं कामात काम होय, सगळीच कामं होतेली.
हा,
लय दिवस झालं चाललं होतं आमचं.
बिग बॉसचं घर चाललंय.
हा bigg Boss bigg Boss. हे मोठा हॉल आहे, मध्ये बी पिलर आहेत. चाललंय बरं का नियोजन खटाखट टकाटक मध्ये. आता गडी कुठे गेलाय काय जुनं कवाशी घेतो या. हा पवाय बिवाय गेला, पवाय बिवाय गेलाय का काय?
गेलाय.
परत दिसतंय मरियाई माताचं मंदिर आहे काय, है का नाही?
तीच म्हणजे.
हेच मंदिर आहे घराच्या समोरच, इथं हो का त्यांचं घर, हा समोरच मंदिर आहे. आणि देवीची कृपा म्हणायचं सगळी, असं सूरज म्हणतो मुलाखतीतने आपण बोलतोय ना. होय काय झालंय, तिथनं त्यांची बहीण आली होते, ते म्हणले सूरज तिकडे खेळायला गेलाय.
हम्म. बरं.
हे मर्याई माता मंदिर आहे ह्याच्या पलीकडं तिथं पड्याला, मग गाडी तिथंच लावली, तिथनं म्हणलं जावं.
हाय आता गड्याचं काय चाललंय ते तुम्हाला दावतो. बाबा जा सापडेल आम्ही हुडकून काढतो. त्या चप्पल नाही ते आम्हाला लेकर कुठं आहे ते गावाना गावाय म्हणजे ती धावायला आली मागणं परत त्यांनी लावलं म्हणले धावा कुठे. ही मरे माताच्या पाठीमागचं नजारा आहे. पुढून मी मी धावतो आधी इकडं. आता पाठीमाग कुठं तळ आहे तिकडं जातो. म्हणचाल दादा पण असं ते आता कसं आहे, बरं दिवस झालं तुमच्या बऱ्याच जणांचं काय काय फोन येतात दादाला का bigg Boss झालाय सूरज, मग सूरजला तो भेटला नाही, सूरजची मुलाखत घेतली नाही असे बऱ्याच वेळा मी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला पण ती नसायचं नाही तर म्हणायचे. मग आधी नेमकं कॉन्टॅक्ट सहज केलं तर हाय म्हणली, हाय म्हणल्यानंतर मग म्हणलं आता जावं असं नियोजन झालं. लांब आलोय, त्यांनी सांगितलं तो काय येईना. तर हे मंदिर आहे, हे जे इकडं आलोय हे सगळं माळाचं आहे, तळ आहे म्हणले. तिकडं कुठं तरी खेळ खेळते तिथं काय. आता लांब आलोय बरं का, पण काय इकडं तर आहे इकडं नसल तळ म्हणल्यावर पण इकडं कुठं काय जातो गाडी. आता काय झालंय आम्ही फिरून फिरून इकडं सर माळाचं ती लेकरं येत होती पण इकडं काट्या कुठे ते एकाने चप्पल घातलेली नाही, सगळा लपड आहे ना, कुठं हुडकायचं तरी कुठं असं झालंय ना मॅटर. काय सापडा ना गाडी. आम्ही लय हुडकलं बरं का ह्या साईडला, तर इकडं काय कुठं पोरं बी दिसेना ते कोणीच दिसेना. ते म्हणलं खेळायला गेलो तिकडं तळ्याकडं आलोय म्हणून आम्ही त्यांच्या बहिणींनी सांगितलं तिकडे म्हणले तिकडे जावा म्हणून. बघा देवी मरिये माता मंदिर असं ते घेतलं दर्शन बिर्शन मस्त मध्ये हाय माणसं आहे ते. मला वाटतं इथं यात्रा बहुतेक भरपूर होत असतील असा अंदाज आहे. चला देवाचं तर दर्शन घेतलं. मॅटर असा झालाय सूरज काय आम्हाला गावाला नाही, आम्ही हुडकून दमला.
सूरज काय गावला नाही, कुठे खेळाय गेलाय?
तळ्याच्या पड्याला काहीतरी म्हणले त्यांचे ती लेकरं आलती दावाय पण तिकडं माळा माळा त्यांना कुठं हुडकावणार.
हम्म ते तळ्याच्या पड्याला गेलो पण नाही तिकडे कुठं काय.
हम्म तो काय यायला तयार नाही वाटतं.
हम्म
तिकडे तिकडे बघून यायचं का तिकडं आहे काय? हा
अहो तिकडं सगळं माळण कोसळच आहे की.
त्यांना सांगायचं त्यांच्या ताईंना फोन लावा त्यांच्या बहिणींना. तर काय झाले एकदा तर येतोय का काय इकडे बघू. आलं तर ठीक आहे, नाही तर अहो ती आम्हाला काही सापडलं नाही, आम्ही लय हिंडून आलो पलीकडे पाठीमाग.
हॅलो, नाही सापडलं?
नाही ना, इकडे काही काही दिसलं बी नाही आम्हाला तर काही.
अहो त्या गेटच्या पलीकडे गेलता का तुम्ही?
पार पाठीमागे ते तळ्यापर्यंत जाऊन आलो.
बरं, थांबा मी विचारते अजून परत एकदा.
त्याला म्हणावं नाही तर इकडे ये ना म्हणावं घरी.
ते म्हणतोय क्रिकेट खेळतोय, आता कुठं खेळायचं?
क्रिकेट खेळताय का? बरं थांबा, इथं दोन पोरं आले, त्यांना विचारतो बरं नेमकं कुठं असे काय. दोन पोरं आले त्यांना लागते. ठीक आहे, दोन जोडीदार भेटले ते आता. ती म्हणते ते सुरज गेलाय बाहेर, असू द्या. चला मग आता आम्ही निघालो. आता काय काय झालं, वाढू झाला आम्ही ती नाही आम्ही बघून आलो, ते ताईंनी केलं ती काय आम्हाला काय कुठं दिसलं.
बाहेर नाही तर हाय की. मी बाचाच आहे त्याचं, बाच आहे त्याचं.
हा तुम्ही का बाच आहेत का? बरं बरं असू द्या. हाय आलं तर म्हणलं भेटून जावं त्याचं.
भेटा की मग, हाय की तिथं
कुठं आहे तो? बोलवा की मग त्याला, असलं तर बोलवा की राव, मग काय बरं होईल, मग गाठ पडेल तरी होईल. असं नाही, बरं बरं मग तर बरं होईल.
भेटवतो तुम्हाला.
काय झालंय मॅटर, आता जवळजवळ आम्ही एक तास दीड तास झालं त्याला हुडकतोय, पण ती काय गावाला आहे.
भाचा गावला.
बाचा आता हाय म्हणला इथं आधी, ते आता ती बहीण बी हाय म्हणल्या, पण मॅटर असा झालाय की आता त्याचं कामही नाही यायचं, कुणी आलं एखादं म्हणल्यावर.
ते पाचला फोन लावायला लावलं, ते पण तशी विचार कुठं आहे.
बाच्या बाचीच होती ती, म्हणली ती म्हणली बोलावतो, पण मॅटर असा झालाय की ते म्हणले आमच्या फोनमध्ये नाही आता बॅलन्स, आता ते नवीन फोन उचलतोय का नाही असला झालाय कुठं ना, हाय का नाही.
हम्म.
त्याच्यामुळं मग म्हणलं जाऊन दे. आज आज त्याचा नंबर बी आपल्याकडे नाही, आपण त्यांच्या बहिणीच्या नंबरवर लावत होतो, मला एक जणांनी दिलता. हाय हाय म्हणल्या म्हणून बारामतीतनं आलो या. काय बाबा, अवघडच झाले होय.
हम्म.
हा एक तर आपण असं काय कधी कोणाला नात करून एवढं एवढं नात करून भेटायला आलो नव्हतो, खरं सांग.
पहिलं ते आमच्या डोक्यात होतं, पण त्यावेळेस त्याला लय लोक भेटायला येत होते, त्याच्यामुळे म्हणलं आपण जरा लेट जावं. आणि आलो पण काय जोराचा तपास नाही.
त्यांचा परत फोन आलाय, एक मिनिट, काय म्हणणार. हॅलो
हॅलो.
हा बोला की म्हणलं काय झालं, आम्ही आलोय रोडवर, काय आम्हाला बी पुढे जायचं होतं, काय सा ते बी कुठं सापड नाही त्यांना.
नाही नाही, ते म्हणला त्यांना थांबा, मी येत मीच येतोय तिकडं.
कुठे येतोय काय तर मग माघारी येऊ का मग?
हा या ना इकडे, या घरी त्याच्या कामापाशी या.
बर बर येऊ,
या तुम्ही, मी त्याला बोलावलं फोन करून.
असं आहे का? बर
हा ते म्हणला नाही काय तिथं येतो मी, त्यांना थांब.
बर बर ये म्हणा, ये म्हणा. ठेवा.
हा.
बरं असं आता त्यांचा परत फोन आला, बोलून घेतले त्यांनी ताईंनी. होय
हम्म.
बराच वेळ झालं आलोय.
मला
सूरज हो का bigg Boss सुपरस्टार काय म्हणतो दादा?
काय नाही, नमस्कार.
नमस्कार. हा bigg Boss झालाय सूरज आणि म्हणलं जाऊन काय चाललंय सूरजचं एकंदरीत म्हणलं आमचं बी पत्रकार आहे मी, यूट्यूब चॅनल आहे खरं तेच चांगलं बऱ्यापैकी सबस्क्रायबर बी आहे ते बघते लोक खरं तेच नावानी.
हम्म. हम्म. हा आहे की आहे.
मी दो लय वेळा कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला पण तू त्यावेळेस नसायचा इथं आणि आज नेमकं ती ताईंला फोन केला तुमच्या बहिणीला, मग ती काय म्हण हा बाहेर मुलाखती सगळ्या बघतोय की मी <laughs> बाहेर.
हम्म. बाहेर असतं दादा. मुंबई. हा हा
आता ते दिवशी तुम्ही डीपी दादा ही ती गेलता मुंबईला ह्याला, ती तुमची bigg Boss मधली स्टार सगळी.
हा. हम्म. हम्म.
होय दीपकराव असं द्या पोरांनो, कवापासून तुम्ही क्रिकेट खेळताय?
हा बारा महिने.
बारा महिने लोका मग तुम्ही ग्राउंड झिजवाय पाहिजे होते लोका. या सगळेच या, चला तुमचा फोटो काढतो मस्त मध्ये. चल थांबा सगळे इकडे जवळ ये की का तू तुम्हाला नाही का यायचं? बरं तुमचा फोटो काढलं असं दे. सूरजची सगळी गँगच दिसते आता. बाकी काय सूरज मग आता पिक्चर आता झापूक झुपूक कुठलं का किती दोन मिनिटं असं दे.
बाकी पिक्चर येतोय जापी. हम्म.
असं दे पब्लिक तुला बघतय र. आणि तुला एक सांग काय, माझा काहीच हेतू नव्हता.
आहे ना, त्यांचा जीव आहे माझा.
हाय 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 तुझी दोस्त मंडळी तुला लगेच सांगते लगा Ravi Shinde आलता, मी इंदापूरचा आहे म्हणजे तुला माहिती म्हणून सांगा असं.
हम्म. मग काय,
चालतंय चालतंय, तुला भेटून मस्त वाटलं. असून दे, असाच आनंदी राहा.
धन्यवाद दादा.
आणि हाय हो का
पिक्चरच्या शुभेच्छा.
धन्यवाद.
त्याचं जीवनच मित्रांनो तुम्हाला खरं सांग का, पहिल्यापासून आपण हसत खेळत बघतोय. टिकटॉक पासून तुला आम्ही बघतोया, टिकटॉक पासून असं नाही लय मी तर आई मरे माता काय वाटतं तुला ते बोल गणपती बाप्पा ती काय
हा आज जावा. माझ हम्म. आई मरे माता माझ्या आई, ओम नम शिवाय पप्पा आहेत, गणपती बाप्पा माझा मोठा भाऊ आहे. तर त्यांचं दर्शन घेतल्यावर मला बरं वाटतं, लय मजा येते. म्हणजे ती माझा वडीलच आहेत, आई बापच आहेत.
असं आहे का, असं आहे का?
चाल.
बर. आणि ही मला विचारायचं होतं, तिथं समोर जे किल्ल्यासारखं दिसतंय ती काय आहे रे?
ती मुलांना माहित,
तुला नाही माहिती?
एवढं मी हिंडलो नाही ना.
तू घ्या नाही का?
नाही.
बर बर बरं असं चल येऊ का?
हम्म. चालतंय चालतंय.
ओके ओके, खेळ क्रिकेट, त्याला डिस्टर्ब केलं जरा असं ते थोडा वेळ. आता काय डाव बिव हुकला नाही ना? बर बर असं चला चला, गाठ पडली. इथला हे परिसर आहे आणि काय पोरं पोरं खेळते तिथे क्रिकेट. ओके पोरांनो, ओके खेळा खेळा. बरं का गाठ पडली पडली.
तुम्ही कोण म्हणला सूरज सर?
मी बाचा सुरत.
बाचा का? बरोबर, ह्यांच्यामुळे गाठ पडली नाही तर आम्ही मित्रांनो गेलो होतो. पण थोडस ताईंनी मला परत फोन केला, या म्हणली. आणि काय झालं, आम्ही गेलो सुरुवातीला हो तिकडे.
हा.
काय झालं, पाठीमागणं गेलं, मग तिकडं कसं गावणार हो, इकडून हे पिकामुळे दिसना बी
मग काय नाही, त्यामुळे तुम्हाला सांगितलं आलाय लांब ना तुम्ही, म्हणलं तिथं बॅट बॉल.
नाही. आलो, भेट झाली. पोरग साधं आहे राव, एकदम गरीब आहे.
लय लय.
आणि त्यांनी महाराष्ट्र गाजावला. सगळ्यात महत्वाचं म्हणजे एक वेगळं वाटतं ना काहीतरी असं नाही.
मग काय.
चला दीपकराव आता निघू. हा झालं, आता पुढं आलोय लांब आणि झाली सूरजची भेट झाली. मग कसं काय वाटलं सूरज दीपकराव?
मस्त वाटला.
शेवटी भेट झाली, आमच्या जीवाला बरं वाटलं होय.
हा नशिबात
कारण काय झालं सुरुवातीला आम्ही जा म्हणजे काय त्यांची बी नाही बरं का चुकी, कोणाची चुकी नाही ह्याच्यात होय.
होडाकलं भरपूर. हम्म.
की आम्ही पाठीमागच्या साईडला गेलो हुडकायला, ती म्हणली असती ना मंदिराच्या पुढच्या साईडला आहे.
हा मग पुढच्या आम्ही गेलो असतो गावला असता
मग पुढे गेलो असतो ते दिसेना ना, इकडून काही दिसना नाही, असा मॅटर झाला. आणि आईला म्हणलं खास नात करून सूरजला भेटायला आलोय, गाड्याची भेट होती का नाही. आणि जास्त नाही एक पाचच मिनिटं भेटलो आणि आम्ही बी लगेच होय हलून आलो. त्याचा डाव परत त्याचा डाव येणार होता होय क्रिकेटचा.
क्रिकेटचा. हा त्यांनी लय फिल्डिंग केली ती.
त्यांनी फील्ड आणि विषय काय झाला, तो म्हणला गेलं की काडा गाड्या पोटू पाट दुसरीने खेळ चाललाय नाही तर खेळ बंद पडेल होय.
हम्म.
आणि मग बोलला एक दोन तीन मिनिटं त्याला बी मी काय झाले, पोरग आहे शांत गरीब आहे, असं काय लय नाही, झापूक झुपूक आहे एकदम खटाखट टाकाटक मध्ये होय.
चांगला आहे आपला शांत स्वभावाचा. हा पिक्चर बी यायचा आहे म्हणला, शूटिंगला जायचं आहे ती मुंबईला.
हा आता शूटिंगला जाणार आहे तो, काय आता घरी नाही होय,
तो आता घरीच नाही एक महिना.
महिनाभर घरी नाही, पिक्चर येणार आहे म्हणला आणि परत मग गाजायचंय असा विषय झालाय. आणि एक वाटलं म्हणलं चला कसं आहे सूरज आता कसं आपली आणि त्याची काय ओळख नव्हती होय, त्याच्यामुळे ती जास्त काय वेळ मग ती काय जास्त असं मन लावून काय बोलला नाही.
हम्म.
पण आम्ही त्याच्याविषयी त्याला सांगितलं पण
आणि काय कुंभमेळ्याला निघालेत काय?
नाही
अहो सगळं त्यात साधच येतो,
मग असं निघाले बी असतील. हा कुठं होतो आपण, पोरगा एकदम साधा आहे गरीब आहे.
लय साधा आहे, लय म्हणजे लय.
आणि ती नशीब ती बाच आलं तिथं त्यांचं होय, त्या बाचीने धावलं कुठं, मग आम्ही तिकडं कुठं खेळतोय तिकडं गेलो.
हा मग त्याने ते धावला आम्हाला कुठे खेळतोय ते, मग गेलो रानात.
तो बस त्याचं चाललं होतं क्रिकेट खेळायला, तो काय घरी येत ना. म्हणजे ऐका, ती एक तर आलाय दोन चार दिवस होय गावावरून, आणि मग त्याला बी रोज मित्रांनो असे भेटा येणारी, तर त्याला त्रास देणारी लय लोक आहेत.
हा लोक भेटाय येऊन ते पहिल्यापासूनच मातीतला गडी मातीत खेळायची सवय.
हो मातीत खेळायचं होय त्याला लय म्हणजे कसं आहे जमनील धरून आहे, जमनील धरून आहे.
हा म्हणजे जमिनीला धरून आहे तो.
आणि विषय कसा झाला त्याचा की त्याला रोज आता का आम्ही पहिल्यांदाच आलो त्याच्याकडे, तुम्हाला खरं सांगतो, ह्याच्या आधी आम्ही दोन चार वेळा प्रयत्न केलता त्याला भेटण्याचा, पण ते इथं नसायचा.
ते हेच ना.
फोन कॉन्टॅक्ट करायचं ना आम्ही, पण ते नाही म्हणायचे इथं. मग इथं नाही म्हणल्यानंतर न व्हायचं काय विषय की मग आम्ही येत नव्हतो.
आणि बरेच जण तुम्हीच मला म्हणलं कमेंट टाकायचा कधी कधी का सूरजला भेटायला गेला नाही, सूरजची मुलाखत घेतली नाही. आता सूरजची मुलाखत घ्यायची बी होती, पण विषय असा झाला की त्याला ते खेळ सोडून काय यायला तयार नाही.
हम्म.
मग परत अर्धा वीस मिनिटं तेव्हा मुलाखत घ्यायची म्हणल्यावर मग म्हणलं आता त्याचा होईल मूड खराब, त्याचा चाललाय होय धाव.
मुंबईला जाणार म्हणलं होता लगेच कपडे बदलून.
हा, मग त्याच्यामुळं मग म्या मुलाखतीचं काही डोक्यातच घेतलं नाही. आणि प्रत्येकाने हो का त्याला मुलाखती घेऊन घेऊन तीच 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 विषय सांगून सांगून ते फार जाम करून टाकले होय. कोणी येत आहे त्याच्या फेरावतंय.
हम्म.
आणि तुम्हाला खरं सांगा मित्रांनो, त्याला सूरजचा आहे ना फायदा घेणारी लय लोक आहेत ह्या सोशल मीडियावरती. कशी आहे ते माहिती का, की ते त्याचं हे धावणार, त्याला धावणार, त्याला त्याला घेतला की व्ह्यूज मिळतात, त्याला घेतला कमेंट मिळतात, व्ह्यूज मिळतात, लाईक मिळतात. हा मॅटर आहे. आणि मग विषय काय होतोय सूरजचा की त्याला ही गोष्टी कळतात का नाही आपल्याला नाही माहिती होय, कळत बी असतील किंवा सांगणारे त्याला असतील, त्याच्या जवळची हितचिंतक असतील.
आणि ते साधा पोरगा आहे, लय लोड घेत नाही.
तो साधा पोरगा आहे, तो काय लय लोड घेत नाही, तो काय पैसे पाण्याचं त्याला आता काय टेन्शन नाही, आणि त्याला पहिलं बी नव्हतं होय.
पहिलं बी नव्हतं.
हा असं आहे. मग लोक सोशल मीडियावरती व्ह्यूसाठी, आणि मी व्ह्यूजसाठी ह्याच्यासाठी गेलो नव्हतो, तुम्हाला खरं सांगतो. मला राहून राहून आधीमध्ये कमेंट यायच्या की म्हणलं बाबा एक पोरगा गरीब घराण्यातला पोरगा, गरीब पोरगा bigg Boss गाजवून आलाय, ट्रॉफी जिंकून आलाय, त्याला तर सगळे भेटले, अजितदादा भेटली, सगळे फार होय जे नाही ती भेटली.
मग काय.
आणि मग आपण म्हणलं कीच खेत की मुली, चला म्हणलं आपण मी थोडस भेटणं गरजेचं आहे, भेटावं तरी कमीत कमी. मग कसं कसं झालं, काय काय झालं, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला का नाही काय माहिती नाही, पण सूरज विषय कसा आहे दोन द्या असू द्या. आणि आपल्या बी चॅनलवर ह्या नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा. आपला व्हिडिओ डेली सकाळी आठ वाजता पडतो, दिवसभरात काय असतं ते धावण्याचा प्रयत्न करतो होय दीपकराव.
हा,
असे कमेंट करा, तुमचं काय म्हणणं येत आहे, सबस्क्राईब करा. आणि हो का, आपण व्ह्यूसाठी आणि ह्याच्यासाठी गेलेला माणूस नव्हता, तुम्हाला खरं सांगतो.
आम्हाला भरपूर दिवस झालं कमेंट यायचे.
कमेंट बी यायच्या. आणि या भागात आलतो, बारामती किती जवळ आहे. आलतो या भागात, म्हणून म्हणलं चला, असं मॅटर झाला. तर एकंदरीत कशा पद्धतीने भेट झाली, तुम्ही बी येतानी ते इथं आता मुंबईला जाणार आहे, परत पिक्चर चालू होणार आहे त्याचा होय.
हम्म, शूटिंगला जायचं
फोन करून या, अचानक असं येण्याचा प्रयत्न करू नका होय, हा गावणार नाही तसा.
गावणारच नाही ते अचानक.
तर आम्हाला तिथले तिथं होतो तरी सूरज म्हणजे या म्हणला इकडं, म्हणजे तशी त्या पद्धतीने मग गाठ पडली, झालं एकंदरीत बोलणं. थोडा वेळच बोललो, पाचच मिनिटं बोललो ना, आम्ही लगेच हालून आलो बऱ्यापैकी. चला असू द्या, ह्या गोष्टी तुमचं काय म्हणणं आहे ते सांगा होय.
हा.
चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. आणि ह्या गोष्टी ही व्लॉग माझा इथंच थांबवतो, भेटूया आता उद्याच्याला नवीन व्लॉग मध्ये.